अरे काय झालं, बरी तब्येत?
बरे भाऊ.
बरं वाटतं ना आता?
बरे आता लय दुखत होतो रे डेग्या.
दोन दिवस होता जाऊ ना तू
हा दोन दिवस होतो सोबत.
सोबत.
श्याम्या होता ना, लय काळजी घेतली बरं का श्याम्याने माझी. हा मस्त जपत होता श्याम्या, टायमाला पाणी पाजायचा, खायला द्यायचा.
पण डोळ्या वेळा घेतल्या का?
हा घेतल्यात.
नसबंदी दिली तर?
हा नाही, हरण्याचं ऑपरेशन केलंय.
नसबंदी दिली असं आहे, बरोबर.
मग हा घेतो काळजी.
काळजी घे. हा
आणि डेपुटीला सांग मी आलोय म्हणून, आबाला सांग, अण्णाला सांग, साखर बिकर आण म्हणावा, आणा म्हणावा मला द्यायला.
बर बरोबर, काळजी घे, डोळ्या वेळा दे भाऊ.
हा हा हा
येऊ का?
हा ये ना मग, काय बघतो.
त्या वहिनी आवरलं का?
हा आवरलं बाबा आत्ताच.
ते जायला भेटायला तर नव्हत्या
का बरं?
ते ऑपरेशन झालं ना त्याचं.
कशाच?
तुम्हाला नाही माहित का?
नाही आता मला काय माहित रे त्याचं ऑपरेशन पण झालं कसलं?
अहो नसबंदीचं.
काय बोलतो?
हा
नसबंदीचं ऑपरेशन?
हा.
ते ज्याला भाऊजी का पागल बिगल माणूस आहे काय? अजून लेकरू बाळ नाही काही नाही, कशाला हे नसबंदीचं ऑपरेशन केलं असं? त्या बाईचे किती हाल आहे सांग बरं.
काय माहित आता भाऊ.
त्याच्या बायकोला माहिती का ऑपरेशन केलं?
ते नाही माहित, पण ते म्हणे हो, शामराव होत्या माय म्हणे माय बरोबर दोन दिवस आणि काळजी घेतली त्यांनी दोन तीन दिवस.
शामराव सोबत होता?
हा
बरोबर आहे, त्या शामरावला काही नाही आणि आता याची नसबंदी, दोघं एकमेकाला जोडून जातील.
भेटून या त्याला, मला म्हणे कोणीच आलं नाही म्हणे गावातलं भेटायला, भेटून या त्याला.
आता त्यांनी नसबंदीचं ऑपरेशन झालं काय भेटायला जातो? जाय तू. काय पागल माणूस आहे बाई, कळत पण नाही ना, अजून वय नाही काही नाही ना आताच.
तेव्हा बाबा ते जायला भेटून या ना, ऑपरेशन झालं त्याचं नसबंदीचं.
का कमून कशाचं ऑपरेशन झालं? नसबंदीचं?
हा
तुझं डोकं फिरलं का त्याचं?
आता शामराव होते त्याच्या बरोबर दोन दिवस.
शामराव होते का?
हा
मग केला शामरावनी कुटाणा?
या दोन दोन तीन दिवस होते शामराव, तुम्ही या भेटून या. आणि ते मला सांगायला लावलं डेप्युटीला, मी चाललोय घरी आता.
अरे त्यांचे डोके फिरले ते, त्याला एक तर अक्कल नाही, त्या श्यामेने काय कुटाणा करून ठेवला मला कळाना, बघावं लागेल त्याला बॅग.
आले का आबा?
हा आलो.
काय खायला बिला आणायचं ना, खारी खोबरं बदाम काय तसं नाही सुचलं तुम्हाला काही?
काय गरज होती तुला या ऑपरेशनची?
अहो काय गरज होती म्हणजे दुखत होत.
दुखत होत?
हा.
दुखण्याचं याचं काय संबंध?
अहो काय संबंध, काय सांगू आबा तुम्हाला, वाढ चाललं होतं ते.
हा मग वाढत चाललं होतं म्हणजे?
हा अहो म्हणजे ना लय त्रास व्हायचा मला, त्रास व्हायचा.
हा हा
मग श्यामी म्हणला चल दवाखान्यात, आपण लगेच ऑपरेशनच करून टाकू.
हा बस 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 बस. श्याम्या बरोबर गेलता का तू?
हा हा.
हा बस बस, तू बस बोंबलत आता तू.
अहो बॉम्बलाचा आणि याचा काय संबंध आला?
अरे तुझं नसबंदीचं ऑपरेशन झालं ना, एक तर त्या श्यामाला पोरं बाळ नाही, तुला केलं त्याच्या जोडीत. आता ते पो एक तर तुझी बायको बी नांदत नाही काय नाही, त्या पोरीचं काय व्हायचं रे पुढच्या आयुष्याचं? हा अरे त्या त्या श्याम्यासारखा बस तू बी बोंबलत आता, आलं का ध्यानात?
अयो श्याम मायनस बंद केले. बघतो श्याम्याकड. अयो ओ वहिनी, श्याम्या पाहिला का?
झालं भाऊजी, काय गरज होती हो?
अहो तुम्ही कोण हसतात?
काय कर नाही जालू भाऊ तुमचं. अहो काय गरज होती तुम्हाला ऑपरेशन करायची? बसा इथं.
काय गरज होती म्हणजे?
अहो तुम्हाला कळायला पाहिजे काही, आधीच आपली बायको माहेरी गेलेली, तुम्हाला काय डझनभर पोरं होते का नसबंदी करायला?
नाही.
पहिली पोरगी झाली, तिला नीट बघितलं असतं तर ती गेली नसती, आणि आता परत ऑपरेशन करून ठेवलं. अहो आता तुम्ही सांगा ती बाई येईल का तुमच्याकडे नांदायला? एवढं कळायला पाहिजे तुम्हाला. अक्कल काय गुडघ्यात आहे काय तुमची?
नाही, डोक्यातच आहे अक्कल.
काय तिने कळायला तर नसबंदी केल्यानंतर ऐकलं ना मी, मला दिघ्याने सांगितलं, माझं डोकंच फिरलं होतं.
अहो तो श्याम्याने केलंय सगळं, म्या नाही.
अहो तो बी गावगुऱ्या तसंच, त्याला होत नाही म्हणून त्यांनी तुमचं बी बंद करून ठेवलं. आता काय करायचं?
आता आहे ना मीच बघतो काय करायचं.
ते काय बघायचं ते बघा, तुम्हाला कळत नाही का? कुणाला शब्दभर विचारायचं? अहो आता विज्ञान कुठं गेलंय, विचार करा ना तुम्ही जरा. मेडिकल असं झालंय की कोणत्याच गोष्टी अशा नाहीत का त्या होऊ शकत नाही म्हणून.
हायला मी बघत होतो आता ते श्याम्याकडं. जाऊ का?
जा हळू जा जरा. काय बाई या माणसांचं.
अरे झालं, ऐक ना तुला कोण झालं? अरे येडे का काय? झालं नको रे. गप ना. अरे काय केलंय मी मला तू सांग ना, कुठे घेऊन येडे करतो रे?
काय केलं म्हणजे? तो मायनस बंदी नाही केली का?
अरे मी काय नाही केलं, मला काय माहिती काय झालंय ते.
काय असू मी करणार तुही.
अरे तू दुखत होता म्हणून दवाखान्यात घेऊन गेलो ना मी.
नाही नाही खोटं बोलत होतो श्याम्या, खोटं बोलत
अरे मी नाही केली बाबा, ऐक ना तू.
तो गद्दारी केली श्याम्या माझ्या सांगितलं तुला काय म्हणणार बंदी?
येडे का तू झाल्या?
काय रे काय रे? अरे अरे ब्लेड लागलं मला, ब्लेड लागलंय. काय झालं काय झालं काय झालं? ए श्यामे काय रे, काय झालं काय झालं?
मी याची ना नसबंदीच करणार.
कमून
माहिती माहिती आणि नसबंदी केली डेपुटी.
नसबंदी केली? इकडे इकडे तू थांब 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 एक मिनिट. ब्लेड टाक खाली, टाक खाली, टाक खाली, टाक खाली, टाक खाली.
नाही मी नाही टाकणार.
कप बघ काय झालं, काय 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 नसबंदी केली, काय नसबंदी केली?
आ मला हरण्याचं ऑपरेशन करायचं म्हणून घेऊन गेला आणि तिथं माझी नसबंदी करून टाकली.
हा काय रे, कमून असं केलं?
नाही डेपुटी, मी काय केलंय काय?
मग ह्यो काय म्हणतोय?
तो काही म्हणतोय, मी काय करीन तसं?
कुठं कुठं म्हणतोय ना केली म्हणून?
त्याने म्हणे मला दोन दिवस दवाखान्यात घेऊन गेला आणि ना त्यांनी ना माझी नसबंदी करून टाकली डेपुटी. मला माहिती आहे यांनी कमू केलं कमू केलं, याला पोर होत नाहीत ना त्याच्यामुळे माझी नसबंदी केली. आता काय करू सांगा ना डेपुटी.
हा त्याला पोरं होत नाही तोही नसबंदी, त्याच्या पोरं तू नसबंदीचा काय संबंध?
अहो काय संबंध म्हणजे त्याला पोरं होत नाहीत आणि मला बी पोरं नाही व्हावा म्हणून माझी नसबंदी केली.
हो हो,
मी याला ना सोडीतच नसतो आता.
अरे थांब,
तुला करायचे ना डेपुटीच्या करण्यास बंदी.
काय कर काय कर, थांब एक आण रे ब्लेड, कर याची कर.
हो नाही, त्या दवाखान्याचा पत्ता यांनीच दिला होता.
त्याच्या हा त्याच्या ए, थांब ना, त्याच्या मनात काही बोलून बावळट बधीर ना ते काही बोलू नको, माय माग लागन.
नाही मी बधीर नाही, माय केली नसबंदी.
ऐका, अरे नाही बधीर नाही म्हणलं, हुशार आहे म्हणलं, हुशार तुला ऐकायला बधीर आलं. मी काय म्हणतो ऐक ना, अं, खरंच केली का काय नसबंदी?
अहो नाही ना डॉ ती डॉक्टरने हारण्याचं ऑपरेशन केलंय त्याचं.
हे बाबा एक मिनिट, तुला कोण म्हणलं नसबंदी केली?
अहो मला कोण म्हणलं तुमचं डिग्या माझ्या घरात येऊन मला म्हणला दडदड मराठी वाचली त्यांनी, तो म्हणला तू नसबंदी केली झाल्या आता काय कर नाही.
अरे रिपोर्ट इंग्लिश मध्ये असा डिग्याला मराठी नीट येत नाही आणि डिग्या काय डॉक्टर आहे काय?
ना न वाचित होता कडम दडम.
ए डिग्या इकडे काय करतोय? अशोक सरांपाशी इकडे ये, इकडे इकडे बरं इकडे ना.
अयो
आला थांब, त्याला विचारू आता. ये इकडे ना इकडे.
अरे बाय ना हो, का कापल्यावर येतो तू?
तू काय डॉक्टर झाला काय? मला सांगितलं नाही डॉक्टर झालेला तो. याचे रिपोर्ट तो वाचले.
हा ए बरी तुझी तब्येत.
बरी काय विचारतो
अरे तब्येत जाऊ दे, तब्येतीत जाऊ दे, मी विचारतो थांब ना. आणि तू काय डॉक्टर बिक्टर झाला काय रे? कसं काय सांगितलं तू याला नसबंदीचं ऑपरेशन झालं म्हणून? तो काय रिपोर्ट पाहिले त्याचे?
मला वाटलं त्याचं नसबंदीचं ऑपरेशन झालं असेल म्हणून मी त्याला विचारलं.
बघ काय सांगतो, त्याला रिपोर्टच कळत नाहीत.
अरे तुला अक्कल एक काही? अरे तो मन होतच नव्हतं झाला असता ना, तो लागला होता ना माया माग. वाचलं भूमी.
बघितलं ना डेपुटी आय का गावात केल्या आता याला ना धरूनच आपटितो.
आपतो आपतो.
सोड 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 बाबा, मी त्याच्या वतीने मी माफी मागवतो. ते येड आहे नुसतं गावात जाण्यावानी हिंडत तुला सांगत असतो ना लोकांपाशी, नको जात जाऊ, नको बोलत जाऊ, तोंड नको चालू जाऊ लय.
हम्म काय नुसते का?
बरं मी काय करतो, मी माफी मागवतो. तो चव गेली ना, मी अख्ख्या गावाला सांगतो तो नसबंदी नाही झाली. आणि आता याला आहे ना मी घरी नेऊन नसबंदी नाही याला चिमटीत असतो मी आकाडीने. चल चल घरी,
चांगला चमटा.
ओ नाही डेपुटी, डेपुटी मी नाही ना, नाही ना,
हा चल. नाही तू गावात ये आता, परत तुला सांगतो. हा
अरे
अरे सोडा ना.
अरे
जा, तुया सगळं बोलायचंच नाही मला.
अय श्याम्या थांब ना श्याम्या हो.
बाई पाराशी नको नको आणली मला तर. कायच करावं या उंदरांना. कुठं साड्या फाड, कुठं कपाटामध्ये जाऊन बस, गावाच्या सगळ्या गोण्या हे करून. काय बाबा कसला आवाज येतो इकडे बी. आता कशा माझ्या तावड्यातून सुटत आणि तेच बघत मी. हिला घरात काय आवाज आला आता?
श्याम्या मारा आवाज.
हम्म चल बाई.
अय श्याम्या बज बजे थांब थांब.
अयो
तुला तीन मला तीन.
मला चार आले बाई, यायच्या आधी चल. सुगंधा लय भारी भजी करते बरं का.
अ?
मला तुला मला सांगत
चल तिकडं खाऊ.
रानात गेला ना तर आपल्या वावराकडे लक्ष घ्यायचं बरं का, काय करतेत काय नाही.
झाल्या भारी भजी बरं का.
नादच करत नाही भजीचा.
हा त्याच्यामुळं हा
जायचं नाही ना पण आता.
ओ डेपुटी
काय रे
काय कुठे चालले?
चाललो रानामध्ये. तुम्ही काय वाटायला असे भजे याच्यावर खा- घेऊन खाताय? अरे घरात खा ना, का हॉटेलातून घेऊन आले काय?
लय भारी भजी, टेस्ट एकदम गरम गरम.
ए झाल्या झाले मला येत.
तो घरी खात नाही का रे भजे?
थांब देतो.
धर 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 घे.
हा घरी खात नाही त्यांना हे करतो.
ओ डेपुटी तुम्ही खाऊन बघा ना.
मला नाही आवडत भजे, मला नाही आवडत.
अहो खाऊन बघा.
अहो, काय नाही काय ना अहो, खाता तुम्ही काय लय भारी भजे तुम्ही काय मस्त एकदम.
अरे मला नाही आवडत, अरे मला आवडत नाही. आता पाणी रानात चाललो होतो.
आता आता माझ्या हाताने का? हा मस्त.
लय भारी बनी
टेस्ट कशी आहे?
चांगले ते कुठं आले?
लय भारी बनी ती.
ए ठीक आहे बस ना आम्हाला
येत तर हा
काय
काय काय चल येऊ का?
बस बस जाय हा जा.
हा चल.
भजे मस्त लागले.
तुला सांगू का, जरी भजी आवडत असते तर लोकांना मागायचे नाही.
लय भारी भजे येड्या मजा
यांना काय वाटणी खाते काय खाते. आपल्याला जर कोणी वाटणी खाते नाही बघितलं तर म्हणजे काय चाललंय यांचं घरात जरा लागतं तेव्हा घरात मागायचा. चांगलं झालं तू.
अगो बाई, उंदर तर उंदर, कुत्र्यानेच भजे नेले. काय करावं या कुत्र्यांना पण. बरं आहे यांनी लय ताण दिलाय. आता भजे खाल्ल्यानंतर जसे गुंगतील ना तेव्हा कळन त्यांना. काही खरं नाही बाई या कुत्र्यांचं.
अरे ढेकर नाही का ना, मळमळ खूप वाढत चालली. पोटात म्हणजे कालवडा काल होते, चक्कर बी करून जाणार लागले. अरे असं कधी होत नाही मला, पित्त नाही बी असं कधी होत नाही. डोळ्याला अंधार कमी नाही येत. अरे आता घरी कोण नाही, डिग्या बी तिकडे गेला. असं कधी होत नाही मला. सदाला तरी फोन करतो, गाडी मला चक्रीमुळे गाडी बी चालत नाही. अरे सदा फोन उचले ना, कोणला बोला. आबा आबा घरी असेल. आबा कुठे तो? घरी आता का माझ्या? अहो मला सकाळ धरून काहीच कळणार ना, दुपारपासून आहे ना. हा मला नुसतं मळमळ होतंय, चक्कर येते आणि नुसतं वांटी आल्यासारखं होतं, वांटी बी व्हायना आणि पोटात नुसतं ढवळाळ्यावानी होतंय, काहीच कळना. आता सदाला फोन करतो तो, सदा नाही. एक काम करता का, मला न्यायला येता का? हा माझी स्कूटी हे आहे ना, आपली गाडी आहे ना माई, या तुम्ही, मग तुम्ही फक्त पुढं जा बसा, मी मागं बसतो. मला ना चक्कर जाणवतं नाही, गाडी घेऊन पडन मी कुठंतरी. लवकर या बरं. हा लयच तकलीफ व्हायला लागली. डॉक्टरकडे गेलो म्हणून बरं झालं बा, नाही तर तुम्हाला सांगतो, डॉक्टर म्हणला जर तुम्ही उशीर आले नाही फूड पॉयझनिंग ना पार हे झालं असतं.
हा ना, बरं झालं बरं झालं. हा ना हा ना हा
आणि तुम्हाला खरं सांगू का, हे झालं त्या भज्यामुळं. ते श्यामेन ते भजे खात चालले होते आणि मला बळच तोंडात मा भजा घातला आणि त्या भज्यापासूनच मला तकलीफ चालू झाली.
भाज्यामुळं हा हा ते ना श्यामेन ते दोघं ना ते तुमच्या बरा वाईटवर आहे, त्याच्यात काहीतरी मिक्स केलं असेल त्यांनी.
हा नाही नाही ते बी खात होते.
अहो त्यांचे भजे त्यांनी खाल्ले, त्यांच्या हातातले भजे तुम्हाला माहिती आहे का कोणते भजे कुठे ठेवलेले होते? त्यांचे भजे त्यांनी खाल्ले आणि ते मिळवलेले भजे तुमच्याला तुम्हाला दिले त्यांनी.
आले असं करतो मला वाटलं नव्हतं राव.
हा
अहो पण याच्यामुळं फूड पॉयझनिंग झालं ना.
फूड पॉयझनिंग झालं मग तुमच्या बरा वाईटवर तेच करणार ना ते फूड पॉय.
अबाई अबाई इथं बसलेत, इथं घातले. ए काय घातलं रे तुम्ही भज्यात?
कशात?
काय घातलं मला?
कोणत्या भाज्यात?
अरे मी ऐका, अरे सकाळी मला भजे तुम्ही वाट्यांना जाताना दोघं खात चालले होते,
तुम्ही खाऊ घातली ना,
हा काय झालं मग?
मला एक दिलं त्या टिकेला एक दिलं. अरे पोटात फूड पॉयझनिंग झालं त्या भज्यामुळं.
हा
मारायचे होतं काय मला तुम्हाला काय घालून?
नाही मारायचं असतं तर इथून मागच मारला असतं आम्ही.
बघितलं का बघितलं का मारायचं असतं त्यांचा मारण्याचा प्लॅन होता.
म्हणजे नाटक आहे
डेपुटी तुम्हाला बी त्रास झाला होय?
तुम्हाला म्हणजे?
हो डेपुटी, मला बी लय मळमळ आणि हे काय चक्कर येऊन पडलाय, काही कळणार नुसतं.
भजेमुळे झालं काय? कोणच्या हॉटेलवरून आणले होते?
हॉटेलातून नाही, ते सुगंधा वहिनी तिथून आणले होते.
मग
मला अंदाज अंदाज
हा डेपुटी.
त्यांनी तिने हॉटेल चालू केलं काय?
दिसते डेपुटी. नाही नाही खाऊ घातले.
नाही, तिच्या घरून.
मग अरे ते भजे आम्हाला काय चालले? तुम्ही शिळे होते का काय?
आता आम्हाला काय माहिती डेपुटी, तुम्ही दवाखान्यात जाऊन आले होय?
दवाखान्यात जाऊन आलं, डॉक्टर म्हणला फूड पॉयझनिंग झालं. अजून ते बाय बोलते आम्हाला डॉक्टरने गोळ्या दिल्या तरी.
दिल दिल होईल होईल थोड्या वेळ थोडा वेळ
अरे दवाखान्यात जा नालायक हो.
नाही डेपुटी, दवाखान्यात नाही.
नाही नाही डायरेक्ट सुगंधाकडे जातो.
आता आहे ना आपण सुगंधाबाईकडे जाऊ. अरे, थांबायचे आल्या. अयो, आपण तिच्याकडे जाऊन माहिती करू घेऊ काय होत त्याच्यात.
बर चला,
सुगंधा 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 सुगंधा.
हो अहो काय चाललंय, काय झालं?
तोंडात चवच गेले. अहो हे तुमचे भजे खाऊनच झाले, मला बी चारले यांनी. तुमचे दोन भजे आणले होते म्हणले, काय घातलं होतं असं भाज्यामध्ये?
माझ्या इथून भजे?
हा ए वांटी नको.
अहो ते भजे,
हा इथं होती ते म्हणजे.
हा
अहो मला वाटलं ते कुत्र्यांनी नेले, ते कुत्रे तुम्ही होते का?
हा कुत
अयो
अहो त्याच्यामध्ये मी उंदीर मारायचं औषध घातलेलं होतं.
अहो सांगायचं ना मग सुगंधा.
आणि मग यांनी कम खाल्ले, तुम्ही कम खाल्ले होते?
अहो त्यांनी काय मला विचारून नेले का? मी बाहेर ठेवलं होतं डिश मध्ये, ते गेले असं घेऊन.
डिश मध्ये होते.
मला वाटलं कुत्र्यानेच नेले.
अरे तुमच्या बरोबर आम्हाला बी
अहो शामराव
अरे ते उंदराचं औषध आहे. नालायक हो, आता त्या डिग्याला एक भज चारलेलं आहे.
डेपुटी लय कसं होते डेपुटी.
आता ते किती बाबा बाबा.
डेप्युटी यांना पण दवाखान्यात घेऊन जा.
एक काम करा आबा, तुम्ही ना या दोघांना न्या. आता यांनी ना कुठे कुठं नाही केलाय. अरे मुद्रा जगत नाही माणूस.
डेपुटी
मला मी ना डॉक्टरनी सांगितलं पुढे पाहिजे झालंय आणि मला गोळ्या दिल्या. एखाद्या दिवशी ना मा संध्याकाळपर्यंत कार्यक्रम तू ठीक आहे बघतो कुठे. अरे वा बाजूला वा पटापट.
डेपुटी सोडून टाका असं.
अरे दवाखान्यात दवाखान्यात निघा.
दवाखान्यात
असं जाऊ नका भजे.
म्हणजे.
आता सांगा भजे
अहो लवकर दवाखान्यात जा ना, तुमच्या दवाखान्यात लोक भजे खायला येतील, निघा इथून.
अरे लवकर वा, नाही ते ना तुमचे ना तेराव्यात भजी खावं लागते लोकाला. आमचे बी भजे चारतात तुम्ही लोकाला.
पैसे पैसे नाही जायला.
डिग्या डिग्या.
आहे ना दवाखाना, सरकारी दवाखाना आहे, चला चांगला आहे तिथं विलेज. चल चला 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 घेऊन जातो तुम्हाला.
काही खरं नाही बाई, यांना तर कळत नाही काय खावा. असंच पाहिजे यांना.